तर लंके साहेबच येणार, एक हजार एक टक्का. गोर गरिबांच्या त्यांच्या बरोबर आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागं. आणि ह्या वर्षी का दक्षिण मतदारसंघ ही का अशी अभूतपूर्व म्हणतात त्याला, म्हणजे बदल जो भाजपचा जो बदल आहे ना, तो बदल टोटल बदल होत असेल. राष्ट्रवादीचे म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांचे उमेदवार लंके साहेब काही फरकाने येते न.
माझे मित्र काही जरी म्हणत असले ते पण इथून मागं भाजपच काम करीत होते आतापर्यंत, पण आता इथून मोर मोठं घर पोकळ वासा ते जरी काही जरी म्हणले तर शंभर टक्के सुजय विखेच येत असते पुन्हा डबल. बोला आता
आम्हाला मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
पलीकडे पलीकडे वाट
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय.